राहुरी तालुक्याच्या पूर्व भागातील वळम मांजरी शिवहद्दी दरम्यान एका ऊसाच्या शेतामध्ये सदुसष्ट वर्षीय वृद्ध महिलेचा विवस्त्र अवस्थेमध्ये मृतदेह आढळल्याने एकच खळबळ उडाली होती. राहुरी पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवत काही तासातच या घटनेचा उलगडा केला असून एका आरोपीला अटक केली आहे. शेतीच्या वादातून आणि सोन्याच्या दागिन्यांसाठी दारूच्या नशेत या वृद्ध महिलेची हत्या झाल्याचं पोलीस तपासामध्ये समोर आलं आहे. सुमन सावळीराम विटनोर असं हत्या झालेल्या या वृद्ध महिलेचं नाव असून संजय अशोक चोपडे वय वर्ष पस्तीस असं आरोपीचं नाव आहे. तर त्याच्याकडून मुद्देमाल देखील पोलिसांनी हस्तगत केला आहे. या घटनेची माहिती समजताच राहुरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी आपल्या पथकासमवेत घटनास्थळी धाव घेतली होती. प्रथमदर्शनी पाहणी करताच चाणक्यपणे चौकशी सुरू असतानाच काही तासातच त्यांनी आरोपी निष्पन्न करत संशयितांना ताब्यात घेण्यास सुरुवात केली होती. मात्र याच्यातील मुख्य आरोपीला सुगावा लागताच त्यांनी घटनास्थळावरून धूम ठोकली होती. राहुरी पोलीस पथकाने देखील तात्काळ त्याचा मोटारसायकलवरून पाठलाग केला, मात्र त्याने पोलिसांनाही चकवा दिला. तरी देखील पोलिसांनी यंत्रणा वापरत अखेर मांजरी परिसरातून मध्यरात्री आरोपीला ताब्यात घेतलं. ऊसाच्या शेतामध्ये पुरून ठेवलेले सोन्याचे दागिने देखील पोलिसांनी हस्तगत केले आहेत. घटनास्थळी जिल्हा पोलीस प्रमुख राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक कुलकर्णी, पोलीस उपअधीक्षक डॉक्टर बसवराव शिपुजे, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर, श्वानपथक ठसेतज्ञ आदींनी घटनास्थळी भेटी दिल्या होत्या. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, पोलीस उपनिरीक्षक चारुदत्त खोंडे, सूरज गायकवाड, राहुल यादव, प्रमोद ढाकणे, अमित राठोड, दीपक फुंदे, अशोक शिंदे, प्रवीण बागुल, नदीम शेख, सचिन ताजने, सचिन कुराडे, संतोष दरेकर, प्रमोद जाधव आदींच्या पोलीस पथकाने ही विशेष कामगिरी केली आहे. चोपडे यांच्या शेतामध्ये हा मृतदेह आढळल्यानंतर पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. घटनास्थळाची पाहणी करत प्रथमदर्शनी संशयितांच्या चौकशीतच पोलिसांचा संशय बळावला होता. चौकशी दरम्यान संशयितांची विसंगती तसेच एका ठिकाणच्या सीसीटीव्ही फुटेजच्या आधारावर आरोपीला निष्पन्न करण्यात पोलिसांना यश आलं. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुणगे, राहुरी.